सर, वजनवाढ आणि थायरॉईड यांच्यात काय संबंध आहे?
जेव्हा आपल्या शरीरामध्ये थायरॉईडचं हार्मोन सिक्रेट होत नाही आहे तेव्हा आपल्याला हायपोथायरॉइडिझम नावाचा थायरॉईडचा विकार तयार होतो. आपल्या गळ्याच्या मध्यभागी एक फुलपाखरासारखी इथे थायरॉईडची ग्रंथी असते आणि ती ग्रंथी थायरॉईडचे हार्मोन तयार करत असते. पण जर हे थायरॉईडचे हार्मोन जर व्यवस्थित तयार होत नसतील तर आपल्याला हायपोथायरॉइडिझम नावाचा थायरॉईडचा विकार होऊ शकतो. यात थायरॉईड हार्मोन हे कमी प्रमाणात तयार होतात. हे हार्मोन म्हणजे आपल्या शरीरामधलं मेटॅबॉलिझम चालवणारं इंजिन असतं. थायरॉईडची लेवल कमी झाली की मेटॅबॉलिझम लेवल आपली मंदावते. यामुळे तुमचं शरीर जास्त ऊर्जा खर्च करत नाही, अन्न पटकन डायजेस्ट होत नाही आणि मग हळूहळू चरबी आपल्या शरीरावर साठवायला सुरुवात होते. वॉटर रिटेन्शन वाढतं, थकवा येतो आणि प्रामुख्याने वजन सुद्धा वाढतं. थायरॉइड असला तर वजन कमी होणं थोडं अवघड होतं, परंतु आयुष्यभर इतर पॅथींची औषधं घेण्यापेक्षा जर तुम्ही Homeopathy घेणार असाल तर कुठल्याही पथ्यांशिवाय आणि आयुष्यभर औषधं घेण्याशिवाय सुद्धा काही महिन्यांच्या किंवा काही वर्षांच्या कोर्सने तुम्ही कायमचे रोगमुक्त व्हाल. याबरोबरच तुम्हाला रोज नियमित व्यायाम करणं गरजेचं आहे. तर टेन्शन घ्यायची गरज नाहीये. Sanjivani Homeopathy च्या ट्रीटमेंटने तुमचा हायपोथायरॉइडिझम हा आजार पूर्ण बरा तर होईलच आणि यासोबत तुमचं वजनही कमी होईल.